रावसाहेब अण्णा कित्तुरकर कॉलेजमध्ये रास दांडिया जल्लोष. विद्यार्थ्यांनी रंगबिरंगी पोशाखात दांडियाच्या तालावर लुटला आनंद. सांस्कृतिक उपक्रम हे व्यक्तिमत्व घडवण्याचे व्यासपीठ — गजेंद्र बंदी.
गडहिंग्लजमधील रावसाहेब अण्णा कित्तुरकर ज्युनियर कॉलेजमध्ये रास दांडिया कार्यक्रम उत्साहात पार पडला. पारंपरिक पोशाखात सजलेल्या विद्यार्थ्यांनी संगीताच्या ठेक्यावर ठेका धरत दांडियाचा आणि गरब्याचा मनमुराद आनंद लुटला. उत्साह, आनंद आणि सांस्कृतिक एकतेच्या वातावरणाने कॉलेज परिसर दुमदुमून गेला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन विद्याप्रसारक मंडळाचे सहसचिव गजेंद्र बंदी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य श्रीरंग तांबे होते. प्रास्ताविकात प्राध्यापक शिवाजी पाटील यांनी या उपक्रमाचा हेतू स्पष्ट केला, तर विभाग प्रमुख स्वाती क्षीरसागर यांनी विद्यार्थ्यांच्या सक्रिय सहभागाचे कौतुक केले. उद्घाटन प्रसंगी बोलताना गजेंद्र बंदी म्हणाले, कॉलेज केवळ शिक्षणाचे केंद्र नसून हे व्यक्तिमत्व घडविण्याचे व्यासपीठ आहे. अशा सांस्कृतिक उपक्रमामधून विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, संघभावना आणि नेतृत्वगुण विकसित होतात. आपल्या परंपरा, संस्कृती आणि सण उत्सवामधून एकतेचा आणि आनंदाचा संदेश देत राहा. कॉलेजने दिलेल्या प्रत्येक संधीचा उपयोग करून स्वतःमध्ये सकारात्मक बदल घडवा. याप्रसंगी घाळी कॉलेजचे प्राचार्य DM Patil, Guruling Khandare आणि दिनेश चिकुर्डे उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या सहभागाचे कौतुक करत सांगितले की अशा सांस्कृतिक कार्यक्रमामधून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासाला चालना मिळते. रंगीबेरंगी पोशाख, दांडियाच्या ठेक्यावर थिरकणारे विद्यार्थी आणि संगीताच्या लयीने भारलेले वातावरण यामुळे हा रास दांडिया कार्यक्रम सर्वांच्या मनावर अविस्मरणीय ठसा उमटवून गेला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.